आणि ना मला नेहमी असं वाटतं, मी प्रत्येकाला सांगते की कुठलाही बिझनेस किंवा कुठलंही काम सुरू करताना खूप मोठं करून त्याला सुरू करू नका, कारण का तुम्ही ऑलरेडी जर खूप मोठ्या पद्धतीने सुरू केलं तर त्याला अजून मोठं करायला थोडी डिफिकल्टीज होतात. सो मला नेहमी असं वाटतं की छोट्या छोट्या स्टेप्स घेऊन कुठलंही कार्य पू पूर्ण करावं, मग तो बिझनेस असो, मग तो कुठलंही प्रोडक्शन असो किंवा कुठलंही काम असो. आणि ते सेम निलेशनी केलं आहे. निलेश साबेचा जो मार्ग आहे तो मी खूप जवळून पाहिला आहे. म्हणजे mumbai ला जे उद्योगरत्न पुरस्कार झाले त्याच्यानंतर थेट आज विदर्भात भेट झाली आहे, यानंतर पुण्यात होणार आहे आणि महाराष्ट्रातल्या अनेक शहरात होणार आहे. सो मी त्याचा प्रवास हा खूप जवळून बघते, कुठेतरी रिलेटही करू शकते, कारण मी पण अगदी शून्यातूनच माझा मार्ग क्रिएट केला होता. सो आज खूपच छान वाटते की विदर्भात निलेश साबे आणि Swift and lift media ग्रुपचा उद्योगरत्न पुरस्कार इकडे होतोय. नागपूर प्रचंड आवडीचं शहर आहे माझं, कारण माझा बेस्ट फ्रेंड पण नागपूरचा आहे, वैभव तत्ववादी नागपूरचा आहे, त्यामुळे मी बऱ्याचदा इथे आले होते कामासाठी, तर मी अनेकदा आले होते. आणि maharashtra टुरिझम, maharashtra शासनाचं टुरिझमचे जे एक एपिसोड होता तो विदर्भावर होता आणि तो मी होस्ट केला होता. त्यासाठी मी विदर्भात छान चार पाच दिवस थांबले होते. मस्तपैकी इथल्या जेवणावर मी तावा मारला होता. खूप वेगळी टेस्ट होती, कारण कोकणातल्या मुलीसाठी विदर्भातलं जेवण हे खूपच वेगळं होतं आणि खूप सुखकर असे चार पाच दिवस गेले ते. अगदी गडचिरोलीपासून नागपूर, अमरावती, चिखलदरा सगळं फिरून झालं आहे माझं. सो जेव्हा जेव्हा मला कळतं की विदर्भात कार्यक्रम आहे, जवळपास उड्या मारत मी <laughs> विदर्भात येते. ताडोबाला मी एकदा कार्यक्रमासाठी गेले आहे. सो मला फार आवडतं इकडे यायला, नो डाऊट अबाउट that. खूप मेहनत अजून घ्यावी लागणार, कारण कुठेतरी पोचायला खूप मेहनत असावी लागते, लक सोबत असावं लागतं आणि जर आपण त्या ठिकाणी आज नाही आहोत तर कुठेतरी कमी पडत असू असं असू शकतं. पण आज नाही याचा अर्थ असा नाही की तुम्ही कधीच नसाल. डेफिनेटली पुढच्या वर्षी जे यावर्षी इथे येऊ शकले नाहीत ते सगळे असतील आणि I am sure about it. खूपच आनंद झाला मला. आणि एकाच छताखाली अनेक अनेक क्षेत्रातले उद्योजक होते, म्हणजे असं नव्हतं की फक्त मेडिकल डॉक्टर्स होते किंवा फक्त डिजिटल क्षेत्रातले होते, तर ॲग्रोकल्चरपासून, बिल्डिंगपासून ते रि रिअल इस्टेटपासून अनेक जणं होते. काही जणं तर फॅशन क्षेत्रातलेही होते. सो विदर्भातले इतके सगळे उद्योजक एका छताखाली आणण्यासाठी Swift अँड लिफ्ट मीडियाने खूप प्रयत्न केला आणि आज एका रात्रीत मला या सर्वांना भेटता आलं, त्यांच्याशी छान गप्पा मारता आल्या. So I am very happy आणि खूप अशी यादगार राहणार आहे ही रात्र माझ्यासाठी.
Thank you so much. आणि तुम्ही मीडियासुद्धा अगदी वेळ काढून थांबलात आमचा पुरस्कार सोहळा संपेपर्यंत. So thank you so much. पुन्हा जेव्हा कधी नागपुरात येईन, विदर्भात येईन, तेव्हा अजून खूप गप्पा मारू आपण, प्रॉमिस करते. येस, मला वाटतं आणखी व्हावेत, कारण आपण शाळेत असताना सुद्धा धावण्याच्या शर्यतीत पहिले आल्यानंतर जी छोटीशी ट्रॉफी मिळाली होती, त्या ट्रॉफीचा आज तसा काही फायदा नाही आहे, पण ती जेव्हा आपल्या शोकेसमध्ये असते तेव्हा एक थोडंफार का होईना थोडं गर्वाचं असतं की अरे मी पहिला आलो होतो, मी दुसरी आले होते, मला हे you know पारितोषिक मिळालं होतं. सो हे अवॉर्ड्स फंक्शन जे असतात ना ते खूपच इम्पॉर्टंट असतात, कारण ना ते बळ देऊन जातात. आपण जो काही प्रयत्न करत असतो, एक अवॉर्ड हातात येतं आणि आपल्याला वाटतं की क्या बात आहे यार, ह्यानंतर मी अजून प्रयत्न करेन आणि अजून मोठं अवॉर्ड मला मिळेल. सो मला वाटतं अवॉर्ड्स खूपच गरजेचे आहेत आणि विदर्भातल्या उद्योजकांना आज अवॉर्ड्स मिळाले आहेत, त्या सर्वांना माझ्याकडून खूप खूप अभिनंदन.
बरोबर. मॅम जसं कोकणमधून येतात, सो विद मी विदर्भाचा असल्यामुळे आत्तापर्यंत ऑल ओव्हर इंडिया आम्ही जवळपास पंधरा प्रोग्राम्स राबविलेत. पण त्यानंतर मला कळलं की जो विदर्भ आहे, जिथून ज्या मातीतून मी आलो आहे, ज्या क्षेत्रातून मी आलो आहे, तिथच्याच उद्योजकांना वाव देण्यासाठी अजून मी पुरस्कार सोहळा आयोजित केला नाही. सो हेच माझ्या मनात होतं आणि मॅमनी मला सजेस्ट केलं होतं की तू बाकी सर्व ठिकाणी प्रोग्राम्स आयोजित करतो आहेस, सो विदर्भाचं तुला का लक्ष नाही? सो ते लक्षात ठेवूनच मी विदर्भ उद्योगरत्न पुरस्कार सोहळा आयोजित केला आणि विदर्भातील उद्योजकांना सन्मानित करण्याचा प्रयत्न केला. बरोबर. जर आत्ता जेव्हा आम्ही पंधरा सोहळे Swift & Lift मीडियाच्या माध्यमातून पार पडलेत, ते ऑल ओव्हर इंडिया लेवलला आहेत. सो ज्या ज्या उद्योजकांना मी भेटलो, ज्या ज्या उद्योजकांसोबत, ज्या वेगवेगळ्या उद्योजकात क्षेत्रातल्या उद्योजकांसोबत मी काम केलं, तेव्हा एवढं लक्षात आलं की विदर्भ आणि maharashtra इथले जे उद्योजक आहेत यांच्या ज्या भावना आहेत आणि ज्या भावनेने हे क्लायंटला डिलिव्हर करण्याचा प्रयत्न आहे, हा अदर क स्टेटपेक्षा खूप मोठ्या लेवलचा आहे. सो म्हणूनच मग मी maharashtraतल्या उद्योजकांना जास्त सन्मानित करण्याचा प्रयत्न करतो.